नमस्कार, आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये मान्सून धमाका कधी लागतो म्हणून ग्राहकाची खूप प्रचंड प्रतीक्षा असतोय. ते प्रतीक्षा आता संपलेली आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये CRM Raymond कंपनीच्या दरात 40% ऑफर कोणीही देऊ शकत नाही, फक्त बाहुबली कलेक्शन देऊ शकतोय. कारण कंपनीला क्वांटिटी माल घेणारा शोरूम लागतो आणि ते क्वांटिटी माल घेणारं एकमेव शोरूम आहे आपलं सागर बाहुबली कलेक्शन. आणि ब्रँडेड वस्तूवर सर्वप्रथम पहिल्यांदाच या मान्सून धमाका आम्ही देत आहोत 40% कंपनीच्या दरात ऑफर. आपण पाहू शकता लिनेन फक्त आणि फक्त 349 रुपयाला मीटर. CRM 349 रुपये मीटर कुठेही मिळणार नाही. पुणा, मुंबई, कोल्हापूर, सांगली, कर्नाटक डोक्यातून काढून टाका आणि बाहुबली कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट द्या. पाहू शकता आपण लिनेनमध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत, भरपूर कलर उपलब्ध आहेत. कोणतंही घ्या, CRM घ्या, रेमंड घ्या, कंपनीच्या दरात 40% ऑफर फक्त बाहुबली कलेक्शनमध्ये. आजच व्हिजिट करा, भरपूर माल स्टॉक अवेलेबल झालेला आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये शाळेच्या मुलांची बॅगा सर्व सागर बाहुबली कलेक्शन पहिल्यांदा आणि पहिल्यापासूनच सर्वसामान्यांचा विचार करणारा एकमेव शोरूम आहे. गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सर्व मिळण्याचं एकमेव शोरूम सागर बाहुबली कलेक्शन. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त 49 रुपयाला बॅग. लहान मुलं असतात, एखादा बॅग चेन फाडतात, हे करतात, त्यामुळे सर्वात कमी दर. हे आम्ही कापड देऊन तयार करून घेतोय अहमदाबादमध्ये. 1000 बॅगा पाहिजे तर होलसेल पण मिळेल, रिटेल पण मिळेल. भरपूर बॅगा अवेलेबल आहे, फक्त 49 रुपये. त्यानंतरचं रेंज आहे 69 रुपये. त्यानंतरचं रेंज आहे 89 रुपये. त्यानंतर आहे 299, 399, 349, 449, 500, 600, 700. कॉलेजच्या मुलाचं फॅन्सी बॅग, हे सर्व प्रकारचे बॅगा आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध झालेलं आहे. भरपूर व्हरायटी आलेलं आहे. आजच व्हिजिट करा. मित्रांनो, सेल म्हणजे काय? सेल म्हणजे ब्रँडेड कंपनीकडून पावसाळा चालू झाला की दीपावलीची प्रोडक्शन चालू होते मित्रांनो. आणि कंपनीकडे एक एक सेट जो राहिलेला असतोय मित्रांनो, ते सर्वात कमी दरात आम्हाला मिळतोय, कारण आम्ही क्वांटिटी माल घेतोय आणि ते ग्राहकांना आपल्याला कमी दरात, सर्वात कमी दरात देण्याची आपण सर्वप्रथम विचार करतोय. कॉटन कॅन्डी तुम्हाला माहिती असेल ना, ब्रँड कॉटन कॅन्डी फक्त 99 रुपयाला 1000 पीस आपल्याकडे अवेलेबल झाले. M to XXL फक्त 99 रुपयाला. यामध्ये भरपूर कलर आहे, गुलाबी आहे, मेहंदी कलर आहे, मेहंदी डार्क आहे, चॉकलेटी आहे, ब्लॅक आहे, असे भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहे. 99 रुपये. रेकॉर्ड करून घ्या मित्रांनो, फक्त 99 रुपयाला कोणीही देऊ शकत नाही. पुन्हा मुंबई कोल्हापूरमध्येही मिळणार नाही, फक्त बाहुबली कलेक्शन उपलब्ध आहे. आजच व्हिजिट करा. मित्रांनो, आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये डबल पॉकेट पाहू शकताय तुम्ही, फक्त आणि फक्त 349 रुपये. मुंबईमध्ये मॅन्युफॅक्चरवाला पण देणार नाही, पण आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त 349. मार्केटमध्ये 700-800 रुपये तुम्ही घालवताय, पण आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त 349 रुपयाला. त्याच पद्धतीने जीन्स 499, 449, 549 असे भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहे. आजच व्हिजिट करा आणि भरपूर मालाचा नवीन मालाचा स्टॉक उपलब्ध झालेला आहे. आजच व्हिजिट करा. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये नवीन मालाचा फ्रेश स्टॉक 600-700 रुपयाचे शर्ट फक्त 299 रुपयाला, 299, 299. पाहू शकता आपण मार्केटमध्ये 600-500 रुपयाचा शर्ट असेल हा, आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त 249 रुपये, 249. रेकॉर्ड करून घ्या मित्रांनो, 650चा शर्ट फक्त 249 रुपये, 249. भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. आजच व्हिजिट करा आपल्या बाहुबली कलेक्शनला. सर्व नवीन मालाचा स्टॉक आपण पाहू शकताय, सर्व फ्रेश आणि नवीन मालाचा स्टॉक अवेलेबल झालेला आहे. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. आपण पाहू शकताय मुंबईचा वननेस कंपनीचा माल आहे, व्हाईट क्रेस्ट म्हणून माल आहे. मित्रांनो, भरपूर व्हरायटी उपलब्ध झाले आहे. सर्व सेलसाठी सगळ्या दुकानात किंवा मार्केटमध्ये जुना मालाचा स्टॉक काढतात सेलमध्ये, पण आपलं बाहुबली कलेक्शन एकमेव शोरूम आहे, सर्व फ्रेश मालाचा स्टॉक उपलब्ध आहे. फक्त 299 रुपयाला शर्ट उपलब्ध आहे आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये. चेक्स आहे, चेक्समध्ये आहे, प्रिंट आहे, प्लेन आहे, भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही एवढं व्हरायटी उपलब्ध झालेलं आहे. आजच व्हिजिट करा. लहान मुलांचे शर्ट मित्रांनो, 400-500 रुपयाचे शर्ट फक्त बाहुबली कलेक्शनमध्ये 119 रुपये, 119 रुपये. 3 ते 8 वर्षाच्या मुलापर्यंतचे सर्व शर्ट फक्त आणि फक्त 119 रुपयामध्ये उपलब्ध. आजच व्हिजिट करा लहान मुलांना घेऊन. लहान मुलींचे वन पीस फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये 10, 11, 12, 13 वर्षाच्या मुलीचे वन पीस फक्त आणि फक्त 499. रेकॉर्ड करून घ्या, माझ्या भगिनींसाठी मी घेऊन आलेलो आहे फक्त 499 रुपयाला. असे भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत, फक्त 449 रुपये, 499 रुपये. असे भरपूर व्हरायटी माझ्या भगिनीसाठी घेऊन आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये गाऊन फक्त आणि फक्त 99 रुपये. आपण पाहू शकताय गाऊन फक्त आणि फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये 99 रुपयाला उपलब्ध केलेला आहे, फक्त 99 रुपये. भरपूर कलर, भरपूर व्हरायटी त्यात आहे. क्रश आहे, कॉटन आहे, अल्फाईन आहे, भरपूर व्हरायटी उपलब्ध केलेला आहे. आपण पाहू शकता फक्त 99 रुपयाला गाऊन या रेटमध्ये मार्केटला कुठेही मिळणार नाही. 99 आहे, 119 आहे, 139 आहे, 150 आहे, 200 आहे. या रेंजमध्ये भरपूर उपलब्ध झालेला व्हरायटी. आजच व्हिजिट करा. वन पीसमध्ये 199 रुपये, ब्रँडेड कंपनीचे टॉप फक्त 199, 149, 99, 250, ब्रँडेड असलेले 350, भरपूर टॉप उपलब्ध झालेला. आजच व्हिजिट करा. सर्वात कमी दरात देण्यासाठी आपलं बाहुबली कलेक्शन कधीही अग्रेसर आहे, तुम्हाला माहिती आहे. फक्त आणि फक्त लहान मुलींचे 3 ते 9 वर्षाच्या मुलीचे ड्रेस फक्त आणि फक्त 399 रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. फक्त बाहुबली कलेक्शन 250 रुपये. मुंबईतला मॅन्युफॅक्चरही देणार नाही, या रेटमध्ये आम्ही देत आहोत फक्त 349. असे भरपूर व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध झालेले आहे. त्याच पद्धतीने लहान मुलींचे टी शर्ट, जीन्सवरचे टॉप, जीन्स भरपूर उपलब्ध झालेला. आजच व्हिजिट करा. मित्रांनो, सेल म्हणजे मार्केटमध्ये दुकानात असलेला जुना स्टॉक काढतात, पण सांगली जिल्ह्यात एकमेव शोरूम आहे नवीन मालाचं सेल कंपनीकडून मागवून ग्राहकांना पोहोचवणारी पहिल्यांदा शोरूम आहे सागर बाहुबली कलेक्शन. फक्त आणि फक्त 800-900 रुपयाचं साडी फक्त 389 रुपयाला, 399 रुपयाला. बेंगलोर सिल्क फक्त आणि फक्त स्टोन असलेली साडी फक्त आणि फक्त 799 रुपयाला, 699, 699. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आणि फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने स्टोन वर्क साडी पाहू शकताय, पैठणी फक्त 489 रुपयाला. पाहू शकताय, कलर आहे, व्हरायटी आहेत, एवढे व्हरायटी आलेले अवेलेबल झालेले फक्त 489 रुपयाला. या रेटमध्ये मार्केट कुठेही मिळाल्यास आपल्या बाहुबली कलेक्शनकडून 15,000 रुपये, एक नाही दोन नाही 15,000 रुपये बक्षीस ठेवण्यात आले. मित्रांनो, छाती टोकून सांगतोय, अव्वाच्या सव्वा करून सव्वाच्या दीड करून मार्केटमध्ये रेट करणारे भरपूर असतात. तुम्ही सुशिक्षित आहात, आपल्या बाहुबली कलेक्शन व्हिजिट करा. तुम्ही 10,000 झालेले कपडे फक्त तुम्हाला 2,000 2,500 देतात म्हटल्यावर त्याच्यात किती कमवतात हे तुम्ही शांत विचार करा आणि आज आपल्या बाहुबली कलेक्शन व्हिजिट करा. मार्केटमध्ये 10,000 रुपयाला होणारी साडी आपल्या बाहुबली फक्त आणि फक्त 3,000 रुपयामध्ये मिळतात. मित्रांनो, आजच व्हिजिट करा. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये स्टोन वर्क साडी फक्त आणि फक्त 269 रुपयाला. मार्केटमध्ये 500 ते 700 रुपयाला असणारी साडी फक्त 269 रुपयाला बाहुबली कलेक्शनमध्ये धुमाकूळ घालत आहे. आणि आपण पाहू शकता मार्केट पूर्ण अख्खा आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त 269, 349, 449, 1000-1200 साड्या फक्त 270 ते 350, 400मध्ये उपलब्ध झालेला आहे. आजच व्हिजिट करा. मार्केटमध्ये 2,500, 3,000, 4,000 असलेली म्हैसूर सिल्क साडी फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये 1069 रुपये, 1069. त्याच पद्धतीने धर्मावरम साडी मार्केटमध्ये 9,000, 10,000 रुपये जतमध्ये किंवा सांगली कोल्हापूर कुठेही मिळत नाही, फक्त कोल्हापूर आणि त्यानंतर जतमध्येच मिळणार धर्मावरम साडी फक्त 1900 रुपये. भरपूर व्हरायटी उपलब्ध आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये. एवढे असंख्य व्हरायटी उपलब्ध झालेले आहे की आपण पाहू शकताय 6,000, 7,000, 8,000ची साडी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये 1999, 2,000 रुपये अशा असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध झालेला आहे. आजच व्हिजिट करा. आपण पाहू शकताय धर्मावरम साडी कुठेही मार्केटमध्ये जत मिळत नाही, अशा साड्या आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध झालेला आहे. सर्वात कमी दरात आपण पाहू शकताय, सर्वात कमी दर म्हणजे सर्वात कमी दरात उपलब्ध झालेला आहे. फक्त 1999, 2099 या रेंजमध्ये उपलब्ध झालेला. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला.
Press The bell icon on the YouTube app and never miss another update.